Solapur Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ केदार उंबरजे मित्र परिवाराच्या वतीनं शेळगी दहिटणे भागात पदयात्रा काढण्यात आली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक दोन शेळगी दहिटणे भागात पदयात्रा काढण्यात आली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी महापौर महेश कोठे, स्थायी समितीचे माजी सभापती केदारनाथ उंबरजे, प्रकाश चव्हाण, महेश सावंत, बसवराज उंबरजे यांची प्रमुख उपस्थिती होती. या पदयात्रेमध्ये आमदार प्रणिती शिंदे आणि काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. ढोल ताशाच्या गजरात पदयात्रेला सुरुवात करण्यात आली. कार्यकर्त्यांकडे काँग्रेस पक्षाचे झेंडे, बिल्ले, उपरणं, टोप्या देण्यात आल्या होत्या. ही पदयात्रा मित्रनगर, सन्मित्रनगर, मेहताबनगर, कुमारस्वामी नगर, बसवेश्वर नगर, जवाहर नगर, जय संतोषी माता नगर, आदर्श नगर, विनायक नगर, महालक्ष्मी सोसायटी, धर्मराजनगर, कांचन सोसायटी, शिवगंगानगर भाग एक, शिवगंगानगर भाग दोन, योगायोगनगर, स्वामी वस्ती, जोशी गल्ली, औसेकर नगर, शेळगी गावठाण, योगीनाथ सोसायटी या मार्गे काढण्यात येऊन पदयात्रेची सांगता चाकोते नगर इथं करण्यात आली.
या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रामध्ये सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय चेतन भाऊ नरोटे, त्याचप्रमाणे माजी महापौर या भागाचे भाग्यविधाते आदरणीय महेशजी कोठेसाहेब, त्याचप्रमाणे या भागामधील सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि युवक मित्राच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी भव्य पदयात्रा या ठिकाणी निघाली. मित्रनगर, सन्मित्रनगर, बसवेश्वरनगर, जवाहरनगर, जय संतोषी मातानगर, कुमारस्वामी अ ब क, आदर्शनगर, महताबनगर, त्याचप्रमाणे विनायकनगर, शिवगंगानगर, सूरजनगर, त्याचप्रमाणे जोशी गल्ली, त्याचप्रमाणे योगीनाथ सोसायटी, नवसमता सोसायटी या सर्व भागामध्ये शेळगी गावठाण या ठिकाणी पदयात्रा काढण्यात आली. विशेष म्हणजे या भागामधील सर्व युवक मंडळी असतील, माता भगिनी मंडळी असतील, या सर्वांनी उत्सुक प्रतिसाद या पदयात्रामध्ये दिलेला आहे.
ही पदयात्रा यशस्वी करण्यासाठी मारुती सावंत, महेश जेऊर, महादेव जावळे, शाबीर इनामदार, अमोल बायस, महेश बायस, हुसेन बागवान, माजिद पटेल, महेश बुक्का, बिलाल बागवान, नागनाथ कोप्पा, बसवराज चडचण, मोहसिन इनामदार, अभिषेक स्वामी, कुंडलिक धायगुडे, आशिष आंबेकर, मुश्ताक पटेल, ज्ञानेश्वर गव्हाणे, अमोल तळभंडारे, संतोष कांबळे, अभिजित गायकवाड, माया गायकवाड, संभाजी भोसले, निलेश धायगुडे, नितीन मोहिते, सचिन मोहिते, बिभीषण डोरले, शहाजी सुरवसे, मल्लीनाथ ककमारे, सूरज पाटील, प्रकाश यारगले, अमोल मसळे, योगेश दुलंगे, जगदीश वळसंगे, अभिवाले, सागर कल्याण शेट्टी, सिद्धाराम कोनाळे, अजय चारी, मदार चारी आदींनी परिश्रम घेतले.